नमस्कार. परमार्थ क्षेत्रातील, उपासना क्षेत्रातील ज्या साधकाला भगवान श्री दत्तात्रय प्रभू ठाऊक नसतील तर त्याची सारी उपासना व्यर्थ म्हटली पाहिजे, असे परमपूज्य श्री शिरीषदादा ग्रंथाच्या मनोगतात सांगतात. ते पुढे सांगतात, त्या दैवताची उपासनेची 5 प्रमुख अंगेही उपासकाला ज्ञात असली पाहिजेत. आज दत्त सांप्रदायिक म्हणवणाऱ्या अनेक साधकांना श्री दत्तात्रय प्रभूंच्या उपासनेची ही 5 अंगे माहीत नसतात. आजचा आपला ग्रंथ आहे Shreevamanraj प्रकाशनाने प्रकाशित केलेला सार्थ श्री दत्तात्रय पंचरत्न व या ग्रंथात मागे सांगितलेली पाचही अंगे समाविष्ट आहेत. ती म्हणजे कवच, स्तवराज, हृदय, सहस्त्रनाम आणि गीता. या पंचरत्नांचा अर्थासहित सार्थ अनुवाद राष्ट्रीय पंडित आदरणीय श्री विनायक काका देसाई यांनी मोठ्या चिकाटीने व सेवाभावाने केल्यानेच आपल्याला दुर्मिळ व अमोल उपासना निधी मिळू शकला. या ग्रंथात श्री दत्तात्रय कवच हे स्तोत्र असून हे भगवान शिवांनी पार्वती मातेला सांगितले आहे. हे स्तोत्र म्हणणाऱ्याला पिशाचादी दुष्टशक्तींचा किंवा त्रिविध तापांचा त्रास होत नाही असे त्याच्या फलश्रुतीत दिले आहे. श्री दत्तात्रय स्तवराज हे ग्रंथातील दुसरे स्तोत्र भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्यांनी रचलेले असून यामध्ये मुख्यतः दत्तनाम जपाचे महात्म्य सांगितले आहे. तिसरे श्री दत्त हृदय स्तोत्र असून हे भगवान श्री शिवांनी पार्वती मातेला सांगितले आहे. त्याच्या पाठाचे फळ कवचासारखे आहे.
श्री दत्त सहस्त्रनाम स्तोत्र हे ग्रंथातील चौथे स्तोत्र असून दास नावाच्या दत्तभक्ताने रचलेले असून यात श्री दत्तात्रयांची 1000 नामे स्तोत्रात रचली आहेत. हे स्तोत्रही श्री विष्णू सहस्त्रनामासारखेच प्रभावशाली आहे. या पंचरत्नातील शेवटचे रत्न श्री दत्तात्रय अवधूत गीता हे आहे. सामान्यपणे गुरुशिष्य संवादासारखी ग्रंथाची भाषा आहे. यातील अध्यात्म परब्रह्मस्वरूप झालेल्या गुरूंनी स्वानुभव सांगावा या स्वरूपाचे आहे. मूळ संप्रदाय तत्वांचा उत्तम बोध करून घेऊ इच्छिणाऱ्या साधकांनी जर प्रस्तुत पंचरत्नांचा मनःपूर्वक अभ्यास केला तर ते कृतार्थतेचा अनुभव घेऊ शकतील असे परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा सांगतात.